इथं कृष्ण अवतारामधून इथं पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता. त्यावेळेस देव द्वारकेवरून इथं आले आणि देवानी इथं अं, पुंडलिकाने देवाला उभं केलं जागेवर, माझी आई वडिलांची सेवा होऊन दे, मग मी तुझी सेवा करीन.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आषाढी एकादशी निमित्त आज आम्ही पंढरपूरला चाललेलो आहे आणि आम्ही जाणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा त्या ब्लॉगच्या स्वरूपात आज पंढरपूरचं दर्शन करून देणार आहोत. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता मावशींच्या ते ए उपास कर, उपास लक्षात ठेवला का?
उपास नाही करला दिल्या बाबा धानव दिल्या.
आज उपास आहे तुझा. चहा पितो. तर मित्रांनो या चहा प्यायला, मावशी पण बसली चहा प्यायला आमची. तर मित्रांनो आता मंदिरामध्ये चाललेलो आहे गोडगावाच्या, पहिल्यांदाच चाललो. मामा खाली गेलं.
ये ना, इकडे ये ना, ये ना, ये ना, ये ना.
काय काय
किरणला पण दिलं नाही.
काय मा अरे राहू दे.
हो हो, राहू दे.
अरे माझे कुठं पाय पडत?
मग कोणची आहे करू आता कर पण सारखं कर जा.
चला वहिनी
येतो वर.
येतो येतो म्हणजे आता देवा पाया पडून येतो मंदिराशी.
थांबा.
आता चाललो आम्ही, चला. हे बघ
कृष्ण जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय राम कृष्ण कृष्ण जय जय राम कृष्ण पांडुरंगा विठ्ठला राम कृष्ण श्री हरी श्री हरी श्री हरी श्री हरी श्री हरी श्री हरी.
श्री हरी श्री हरी श्री हरी श्री जय गुरु रामकृष्ण रामकृष्ण.
तर मित्रांनो, घोडगावातील माऊली मंदिरातील विठुरायाचं दर्शन घेऊन आम्ही आता पंढरपूरला चाललेलो आहे. तर चला आपल्या सोबतच राहा. काय पाहिजे तुला?
मावशीने पंढरपूरला जायला मला पाचशे रुपये दिले.
चल मावशी चाललो. वहिनी काय करता?
नाही काढतोय.
पूर्ण झाले हो, पाठवा थोडी व्हिडिओ.
हो.
हा चल
पाया पडला का तू मम्मीचे?
चला
आ समजत नाही का तुला?
चोबेट. चला डिझेल टाकून झालेला आता.
श्री भगवान वाच.
तर मित्रांनो, खालापूर टोल नाक्यावर पोहोचलेलो आहे आता आम्ही. मध्ये मामा पण आहे सोबत.
नयं तस्य
मामा काय बोलता, तुम्ही दरवर्षी जाता? हो, दरवर्षी तसं. चला आता बघूया आपण. हे काले आमचा कामचेतचा बोगदा लागलेला आहे मित्रांनो. पिंट्या झोपला वाटतं, पिंट्या दिसेना. चला फायनली पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, पंढरपूरला पोहोचलेलो आहे आता. आलो जस्ट. पार्किंग बघा किती मोठे. चला आता पुढे जाऊया. तुषार चल.
हा, याचा पण घे फोटो, याचा पण फोटो घे.
रामकृष्ण हरी. चल.
तर मित्रांनो चंद्रभागेचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत.
जुंदा गोडे जिथे कुठे असतील त्यांनी अंबाबाई पटांगण पोलीस मदत केंद्राशी संपर्क.
तर पोहोचलेलो आहे चंद्रभागेजवळ. गर्दीच गर्दी, खूप गर्दी आहे. तर मित्रांनो मामा गेलं चंद्रभागेमध्ये स्नान करायला. तर मित्रांनो चंद्रभागेमध्ये हातपाय धुतलेले आहेत, मामाने आंघोळ केलेली आहे. तर आता चला आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो कसा वाटतंय तिला बघा. तर मित्रांनो भरपूर लाखो भाविक भक्त आलेले आहेत आणि इथे सुद्धा आहेत. तर नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
तर आपली ही जी चंद्रभागा अथांग जनसागर इथे लोटलेलं आहे, तर आपल्या चंद्रभागेचं एक वैशिष्ट्य आपल्या मित्रांना सांगा.
इथं कृष्ण अवतारामधून इथं पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता, त्यावेळेस देव द्वारकेवरून इथं आले आणि देवाने इथं पुंडलिकाने देवाला उभं केलं जागेवर.
बरोबर.
माझी आई वडिलांची सेवा होऊन दे, मग मी तुझी सेवा करीन. म्हणून या महत्व आलं चंद्रभागेला. आणि ही चंद्राची आकार असल्यामुळं हिचं नाव चंद्रभागा पडलं. ही मूळ भीमा नदी, मग ही भीमा होती पहिली, ही चंद्राची कोर झाल्यामुळं हिचं नाव चंद्रभागा पडलं, म्हणून हिला भीमा चंद्रभागा म्हणत्या. आणि हिच्या ह्या जागेवर दुपारी बारा वाजता किती छत्तीस का काय नद्या दररोज स्नानाला येते इथं.
अरे वा.
हा, चांगदेव महाराज चौदाशे वर्ष तप केलं, पण ते दररोज बारा वाजता ह्या जागेवर आंघोळीला येत होते दररोज. वायू त्यांचं यान होतं, वायुयान.
हां,
वायुयानाना ते योगी होते चांगदेव महाराज. तर ते पुणतांबा आमच्या पुणतांबा क्षेत्रात राहा तिथं वास्तव्य करीत असताना तिथून इथे या चंद्रभागेत आंघोळीला येत होते दररोज. दररोज यायचे बारा वाजता आंघोळी.
ओके, धन्यवाद, छान माहिती दिली. रामकृष्ण हरी. चला, तर कोपरगाववरून म्हणजे शिर्डी येथून आलेल्या माऊलीने खरोखर छान अशी माहिती दिलेली आहे. तर आता आपण पुढे जाऊया. चला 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 चला, माऊली माऊली माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज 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 ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर सर्वांचं हार्दिक स्वागत पंढरपूर नगरीमध्ये. सरकारच्या वतीने आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागत. आज प्रचंड गर्दी पंढरपूर नगरीमध्ये. गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट गर्दी यावर्षी असं पोलिसांचं म्हणणं आहे. दुप्पट गर्दी आहे. चला, सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
तर मित्रांनो भरपूर गर्दी आहे इकडे.
आपले घरातले वयोवृद्ध लहान बालक बायका आपल्या सोबत आहेत, आपल्या आया बहिणी आहेत त्या, त्यांना आपण बाहेर ठेवायचं माऊली. हळूहळू पुढे जायचं, ढकलाढकली अजिबात करू नका. फेकू नका माऊली, प्रसाद फेकण्यासाठी नसतो माऊली, प्रसाद फेकण्यासाठी नसतो. प्रसाद फेकू नका माऊली, पुढे चालत राहा, हळूहळू चालत राहायचं माऊली, चालत राहायचं हळूहळू.
तर मित्रांनो आता प्रदक्षिणा मारतोय आम्ही.
मुलांना सांभाळा, अनमोल दागिने सांभाळा, केसांना सांभाळा.
चला चला, आता लेट असते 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 असते. ही इकडं पण एक गर्दी. कसं जाईल माणूस आणि कुठून जाईल? आपाप चालल्या आपाप. सावकाश सावकाश आपाप चालल्या. अशी पर खंडकन परायला. चप्पल आहे का ना बाय? नाही आहे. जायला उशी जागा नाही आला. इनकमिंग फुल आहे, इनकमिंग फुल. हा, तर मित्रांनो बघा, मोफत सेवा करत आहेत. चला आपण पुढे जाऊया. चालेल.
तर मित्रांनो, हे बाबा चुकलेले आहेत, मॅडम घेऊन जात आहे त्यांना. खरोखर ते सेवा करत आहेत.
माझ्या माता पित्यानो, त्या दिवशी कृष्णानं सांगितलं, बोलून दाखवलं नाही सुदाम्याला, पण गोपाळ.
पिंट्या दमलेला आहे. चला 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 चला. तर मित्रांनो, आता पार्किंगपर्यंत आलेलो आहे. तर कशी वाटली आपली पंढरीची वारी? खरंच आवडली असेल तर इतरांना शेअर करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी.